अफाट धनसंपत्ती मिळवण्यासाठी श्रीमंत लोक कोणते उपाय व मंत्र वापरतात? जगातील प्रत्येक श्रीमंत आणि गरीब माणूस श्रीमंत होण्याचे स्वप्न बघतो, परंतु असे होणे शक्य नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तर हे स्वप्न सत्यात येऊ शकते. तुम्ही सुद्धा श्रीमंत होण्याचा विचार करत असाल तर खाली दिलेले उपाय नक्की करा. उपाय नंबर 1, तिजोरीत गुंजाचे बी ठेवल्याने धनामध्ये वाढ होते. नंबर 2, शुक्ल पक्षाच्या प्रथम शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात जाऊन कुमारिकेंना खीर मिश्रित भोजन द्या. सोबत लाल रंगाची भेटवस्तूही द्या. हा उपाय नियमित 3 शुक्रवार जरूर करा. नंबर 3, शुक्रवारपासून दररोज संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. नंबर 4, विश्वास ठेवा की आपण श्रीमंत आहात. आपल्या घरोघर श्रीमंत व्हायचे आहे तर आपल्याला धनाढ्य लोकांप्रमाणे विचार करावा लागेल. आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. स्वतःला श्रीमंत समजावं लागेल. विश्वासात खूप ताकद असते. विचार बदला, भविष्य बदलेल. स्वतःला दरिद्री म्हणणारे आणि समजणारे नेहमी दरिद्रीच राहतात. नंबर 5, आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. नंबर 6, धन्यवाद म्हणायला शिका. प्रत्येकजण परमेश्वराकडे काही ना काही याचना करत असतो, परंतु धन्यवाद देण्यासाठी किती लोक जातात? आपल्याला आपल्या जीवनात मिळालेल्या गोष्टीसाठी ईश्वर, प्रकृती किंवा निगडीत व्यक्तीला देखील हृदयापासून धन्यवाद म्हणायला हवं. धन्यवादाची ताकद ओळखा. प्रत्येक क्षणी धन्यवादासाठी तयार राहा, कारण आपल्याला पुढे देखील खूप काही मिळणार आहे. नंबर 7, मेन गेट नेहमी स्वच्छ ठेवावे. मुख्य दारासमोर रात्री पुरेसा प्रकाश राहील याची व्यवस्था करावी. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 8, शक्य असल्यास दरवाजाला उंबरा अवश्य बनवावा. यामुळे घरामध्ये कचरा येत नाही. कचऱ्यामुळे वास्तुदोष वाढतात. नंबर 9, मेन गेटवर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो लावू शकता. दरवाजावर ओम लिहावे. दारावर शुभचिन्ह काढल्याने देवदेवतांची घरावर कृपा राहते. नंबर 10, दरवाजाच्या ठीक समोर सुंदर फुलांचा फोटो लावावा. घराच्या नैऋत्य, दक्षिण, पश्चिम दिशेला अंधार ठेवू नये. वायव्य दिशेला लक्क प्रकाशाचा बल्ब लावू नये. तसेच घरामध्ये कायम शांतता ठेवावी. कोणत्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता वाढवतो. कुटुंबातील वादामुळे वास्तुदोष वाढतो. घराच्या जवळपास वाळून गेलेली झाडे असल्यास ते लगेच काढून टाकावे. यामुळे वास्तुदोष वाढतात. तसेच अडचणी दूर करण्यासाठी रोज सकाळी लवकर उठावे आणि स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अवश्य द्यावे. दररोज सकाळ संध्याकाळ थोडा वेळ घरामध्ये मंत्र जप करावा. जपामुळे वातावरणातील सकारात्मकता वाढते. रोज सकाळच्या आणि रात्रीच्या स्वयंपाकातील पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवावी. प्राचीन धर्मग्रंथानुसार भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी तुम्ही तुमच्या निवासस्थानाच्या उत्तरेला तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा भोजावर यंत्र ठेवून जावे. प्राणप्रतिष्ठा किंवा भक्ती अभिषेक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अंतिम पूजाविधीसाठी जाऊ शकता. नंबर 12, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवीची पूजा करणे आणि तिला सर्व प्रकारे प्रसन्न करणे आवश्यक आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नंबर 1, संपत्तीची देवी लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय तुम्ही या सांसारिक जगात कधीही सर्व प्रकारचे सुख मिळवू शकत नाही. म्हणून धनदेवतेच्या पूजेसाठी जावे. नंबर 2, पूजा करावी. पूजा ही शुक्रवारी करावी. नंबर 3, मा महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर तिळाचे तेल आणि तूप जाळावे लागते. नंबर 4, हळदीची पेस्ट कपाळावर टिळकाप्रमाणे लावावे. मातेला फुले व पुष्पगुच्छ अर्पण करावेत आणि तिच्या प्रज्वलित अगरबत्तीची पूजा करावी.
नंबर 5, तांदूळ आणि गूळ मिसळून बनवलेली खीर अर्पण करावी. नंबर 13, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखानीची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. नंबर 13, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. नंबर 14, ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडे आपल्या देण्यासाठी खूप काय आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. याची त्यांची याचना करताना मनात विश्वास असावा. आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. नंबर 15, वास्तुनियम पाळा. घराला वास्तूप्रमाणे सजवा. क्रोध करू नये. व्यसनापासून दूर राहावे. बैठकीत आनंदी कुटुंबाचे चित्र लावावे. देवघरात देवी लक्ष्मीचा दोन्ही हातातून धनवर्षाव होत असलेले चित्र लावावे. आहार ग्रहण करताना मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. दिवा लावताना त्याची वात उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांब्या, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. या व्यतिरिक्त हळदीची गाठ, पिवळ्या कवड्या, तांबा किंवा चांदीचे शिक्के तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरणात सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावेत. शेवटचा उपाय म्हणजे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि सुगंधित उदबत्ती लावावी.
नंबर 16. रात्री पैसे मोजून झोपावे. 10, 50 किंवा 100च्या नोटांची एक गड्डी तयार करावी. दररोज झोपण्यापूर्वी पैसे मोजून यथायोग्य जागेवर ठेवून झोपावे. असे किमान 43 दिवस करावे. नंबर 17. प्राचीन धर्मग्रंथानुसार भगवान कुबेर आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी तुम्ही तुमच्या निवासस्थानाच्या उत्तरेला तांब्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा भोजावर यंत्र ठेवून जावे. प्राणप्रतिष्ठा किंवा भक्ती अभिषेक केल्यानंतर तुम्ही तुमची अंतिम पूजाविधीसाठी जाऊ शकता. मा महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर तिळाचे तेल आणि तूप जाळावे लागते. नंबर 19. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखानीची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. नंबर 20. गंभीर वास्तुदोष टाळण्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्याच भागात किंवा त्या बाजूला झाडू ठेवू नये. याला गंभीर वास्तुदोष मानलं जातं. घरात टॉयलेट बाथरूमचे दरवाजे उघडे राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. घरात गळके पाण्याचे नळ ठेवू नका. नळ खराब असतील तर ते त्वरित दुरुस्त करा आणि पाणी पडत राहणार नाही याची काळजी घ्या. नंबर 21. घराच्या मुख्य दाराच्या उजवीकडे स्वस्तिक बनवायला पाहिजे. नंबर 22. घरात कधीही जाळे लागू देऊ नये, नाहीतर भाग्य आणि कर्मावर देखील जाळे लागू लागतात आणि अडचणींना तोंड द्यावे लागते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.